आहेत. परंतु टास्क फोर्स किंवा ह्याच्यातले तज्ज्ञ लोकांचं म्हणणं असं आहे की त्याचा प्रसार इतका जोरात होतो, इतका फास्ट होतोय, त्याच्यामुळं मागचा मी अनुभव सांगितला पुण्याचा एका पेशंटचा दुबईवरून आलेला, तसं त्या भागातनं येणाऱ्या विमानाच्या संदर्भामध्ये केंद्रानेच निर्णय घेतला पाहिजे, तो राज्य सरकार निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकत नाही की जिथं कुठं अशा प्रकारचा विषाणू मिळालेला आहे तिकडच्या लोकांना सध्या तरी इकडं यायला थोडंसं बंधनं आणावीत किंवा काही नियमावली करावी क्वारंटाईन ठेवण्याच्या संदर्भात, त्यांनी दोन्ही वॅक्सिनेशन घेतलेत का नाही, कारण काही जण तज्ज्ञ लोक सांगतात की अजून त्याच्यावर वॅक्सिन पण निघालेलं नाही, त्याचा पण जागतिक पातळीवर लगेचच रिसर्च सुरू झालेला आहे की त्याला कंट्रोल करेल अशा प्रकारचं वॅक्सिन जसं आत्ताच्या करोना 19च्या बाबतीत निघालं तसं करायचं. पण त्याची चर्चा मात्र मीडियामध्ये पण बऱ्यापैकी चालू आहे आणि कालच्याही बैठकीत लोकप्रतिनिधी किंवा अनेक सहकारी मित्रांनी त्याच्यामध्ये मांडली आणि पंतप्रधानांनी काल का परवा कुठली VC घेतली त्या संदर्भामध्ये देखील त्यांनी बोलत असताना जगाच्या जागतिक लेवलच्या देशांना आव्हान केलं की याच्यामध्ये आपण गंभीरतेनं घेऊन पुढची पावलं उचलली पाहिजे.
दादा, आज सरकारला 2 वर्ष पूर्ण होत आहे.